दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. ते आमुचे सर्व चुकले, अयशययाते लागले, ऐसे होईल येणे काळे भरवसेन. अर्जुन म्हणतोय की खरं तर आमचं चुकलं, अपयश येईल या एकूणच एकमेकांच्या संवादामध्ये असं वाटलं नाही. आणि या सांप्रत परिस्थितीत ही वेळ येईल हे खरंच वाटलं नाही. आमचं चुकलंय. आता दासोपंत काय म्हणतात पुढे पाहूया. ऐसे अर्जुनाचे बोलणे परमार्थत्वे कैसे घेणे, तेची आता सांगणे येथुनी असे. कथाभाग ठीक आहे, इथपर्यंत झाला. जे भाष्य म्हणून करायचंय दासोपंतांना किंवा जे पंचीकरण सांगायचंय तो खरा भाग इथे आहे. आणि म्हणून ते स्पष्ट म्हणतात की असं अर्जुनाचं बोलणं हे गोष्ट म्हणून ठीक आहे, कथा म्हणून ठीक आहे, पण मला वेगळंच त्याच्यावरती काही बोलायचंय. ते अर्जुनाचं बोलणं पारमार्थिक अंगानं, पारमार्थिक दृष्टीनं काय आहे, त्याला काय म्हणायचंय अध्यात्माच्या भाषेमध्ये, किंवा मला जे अर्जुनाच्या बोलण्याचा संकेत वाटतो आहे किंवा मला अध्यात्माच्या अंगानं अर्जुनाच्या बोलण्याचा जो अर्थ लागतो आहे तो असा आहे. ऐसे अर्जुनाचे बोलणे परमार्थत्वे कैसे घेणे तेची आता सांगणे येथुनी असे. आता मी इथून सांगतो की अर्जुन जे बोलला ते अध्यात्माच्या दृष्टिकोनातून, अध्यात्माच्या दृष्टीनं त्याचा अन्वयार्थ काय आहे. अर्जुन म्हणे गा जनार्दना, गोपीपते रमा रमणा, सद्गुरो स्वामी सर्वज्ञा ज्ञानमूर्ती. अर्जुनाने भगवंताला जी संबोधनं वापरली आहेत ती संबोधनं सुद्धा इतकी संयुक्तिक आहेत की ज्या ठिकाणी ज्ञान सांगायचंय, ज्या ठिकाणी ज्ञानाचा अवकाश आहे, ज्या ठिकाणी ज्ञानाच्या परिभाषेतून बोलायचंय, पंचीकरण सांगायचंय, अध्यात्म सांगायचंय, त्या ठिकाणी तो ज्ञानमूर्ती आहे, तो जनांचा जनार्दन आहे. पण याच वेळेला तो गोपीपती आहे, रमारमण आहे. आणि याच संबोधनामध्ये अर्जुन असं म्हणतो की हे सद्गुरू, हे स्वामी, हे सर्वज्ञ. भगवंताला अर्जुनानं वापरलेली संबोधनं मोठी चिंतनीय आहेत, विचार करायला लावणारी आहेत आणि अत्यंत योग्य अशा मार्गावर तो संवाद नेऊन सोडणारी आहे. आपण माझे सद्गुरू आहात. भगवंता नुसता सद्गुरू नाही तर तू माझा स्वामी आहेस, मालक आहेस, जनक आहेस आणि ज्ञान देणारा तू, तू स्वतः सर्वज्ञ आहेस आणि ज्ञानमूर्ती आहेस. अर्जुन म्हणे गा सर्वज्ञ, अर्जुन म्हणे गा जनार्दना, गोपीपते रमा रमणा, सद्गुरो स्वामी सर्वज्ञ ज्ञानमूर्ती. आता असं संबोधन वापरून अर्जुन बोलायला सुरुवात करतो, आरंभ करतो. तो पुढे म्हणतो, राया धृतराष्ट्राचे नंदन, अन्यथा बोधाचे गुण, अहं दुर्योधक धनाधिक जाण येर सकळ. राया धृतराष्ट्राचे नंदन, कोण आहेत हे? समोर उभे आहेत ते कौरव आहेत, पण कोण आहेत? धृतराष्ट्र राजाचे हे पुत्र पौत्र आहेत, ही मुलं आहेत, नातवंड आहेत. हे झालं नातेसंबंधानं, गोष्टीच्या अन्वयानं, कथेच्या अन्वयानं. पण हेच धृतराष्ट्राची पुत्र पौत्र, हे धृतराष्ट्राची नंदन, अन्यथा बोधाचे गुण, अन्यथा बोध याचा विचार आपण मागल्या आणि त्याच्या मागल्या वर्षी केलेला आहे, त्यामुळे मी फार विवरण इथे करत नाही. अन्यथा बोधाचे जे सगळे गुण आहेत ते गुण म्हणजे हे सगळे धृतराष्ट्राची मुलं आहेत, नातवंड आहेत. ते कोण आहेत? अन्यथा बोधाचे गुण अवगुण कोण? अर्थात ते अवगुणच आहेत. अहं दुर्योधनाधिक जाण येर सकळ. दुर्योधन आणि त्याचे बंधू, त्याचे पुत्र, या सगळ्यांचा मिळून अन्यथा बोधाच्या गुणांचा समुच्चय म्हणजेच कौरवाची सेना ही पांडवांच्या समोर उभी आहे. आणि अहंकारासहित, अहंकार हा दुर्योधन आहे, हे रूपक आहे दासोपंतांचं. दुर्योधनाला त्यांनी पंचीकरणामधला जो अहंकार आहे तो अहंकार म्हटलंय, आणि अहंकाराधिक दुर्योधनाधिक जे सगळे ते अहं अहंकाराधिक सगळे गुण आहेत. बाकीचे सगळे येर सकळ इतर सगळे जण अहंकारासोबत येणारे सगळे विकार अवगुण म्हणजे हे सगळे कौरव माझ्या समोर उभे आहेत. माझी प्रकृतीचे सर्व गुणावगुण कृत स्वभाव गुणागुण कृत स्वभाव गुण अगुण मजसी वेगळे सर्वथैव न वर्ततीजे. माझ्याच प्रकृतीचे हे सगळे गुण आणि अगुण आहेत, जे स्वभावकृत आहेत, उपजात आहेत, निसर्ग निसर्गतः आहेत.
ते माझ्यापासून वेगळे असं त्यांचं वर्तन नाही. मजसी वेगळे सर्वथैव न वर्तती जे. ते माझ्यातच सगळे, माझ्याच प्रकृतीचे भाव सावयव साकार झालेलं हे कौरवांचं सैन्य आहे. पंचीकरण रूपकाला आणि त्याच्या विवेचनाला इथे सुरुवात होते. दुर्योधन हा अहंकार आहे आणि त्याची सगळी भावंड, त्याचे पुत्र हे सगळे अहंकाराचे सगळे विकार, त्याची त्याची भाऊबंदकी, अहंकाराची भाऊबंदकी म्हणजे दुर्योधनाचे सगळे पुत्र पौत्र अर्जुनाची भाऊबंदकी आहे. पुढे आणखी काय वर्णन येत आहे पंचीकरणाचं आपण पुढच्या भागात बघू. आज थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.